महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेखसंग्रहातून आशयघनता. आशयघनता. या देशाची माती दुष्काळी आहे. प्रज्ञा आणि माणुसकी इथे उगवत नाही. बी पेरले की ते करपून जाते, किंबहुना ते उगवू दिले जात नाही आणि उगवलेच तर वृक्ष झाल्याबरोबर ते सरपणासाठी वापरले जातात. भाऊ पाध्ये यांच्या या ओळी अतिशय बोलक्या आहेत. त्या वाचल्यानंतर वेगळं काही सांगावं असं वाटत नाही. चारच ओळीत केवढी आशयघनता असू शकते हे सांगण्यासाठी या ओळी निवडलेल्या आहेत. भाऊ पाध्ये हे साहित्यिक आणि पत्रकार म्हणूनही सर्वांना ज्ञात आहेत. चित्रपट समीक्षा रूढार्थाने लोकप्रिय न करता वेगळ्या अंगाने चित्रशुद्ध मांडणारे भाऊ पाध्ये नवशक्तीत चित्रपटांवर लेखन करायचे. झूम या सदरात भाऊंचा पिंड समाजवादी विचारसरणीचा. त्यांची पत्नी शोशण्णाही याच चळवळीतील. भाऊ हा माणूस अतिशय मोकळा, माणुसकी हरवू न देता मित्र जपणारा, वाङ्मयाविषयी विशिष्ट भूमिका असली तरी कुणालाही न डसणारा, चावा न घेणारा, कुणाच्या मनाचे पापुद्रे उगीच न सोलणारा, आर्थिक परिस्थिती बेताची असली तरी कुणाला किती द्यावे याविषयी ताळतंत्र न बाळगणारा, साहित्यिक म्हणून मोठा. भाऊ पाध्ये जोपर्यंत चित्रपटांवर लिहित होता तोपर्यंत त्याचे चित्रपटविषयक लेखन वाचणारा एक वर्ग होता. पियानो जुन्या काळात प्रत्येक हिंदी नायकाच्या किंवा नायिकेच्या घरात असायचा आणि प्रत्येकाला पियानो छानपैकी वाजवायला यायचा. एकही नट किंवा नटी पियानो वाजवताना बघायला मिळायची नाही असे झाले नाही. त्यावरील भाऊ पाध्यांचे प्रत्येकाच्या घरात जशी काडेपेटी असते तसा सिनेमावाल्यांच्या घरात पियानो असतो व तो प्रत्येकाला वाजवायलाही येतो. या दोन ओळींचे भाष्य किती उपहासात्मक आणि सडेतोड होते हे बघावे. भाऊ पाध्ये यांच्यानंतर प्राध्यापक माधव मोहाळकर आणि बाबू मोशाय, इसाक मुजावर, राम औरंगाबादकर यांनी हे क्षेत्र निवडले, लिहिले, मात्र भाऊ पाध्ये यांच्याइतकी खुमारी त्यांच्यात आली नाही. प्राध्यापक माधवराव मोहोळकर यांनी हिंदी चित्रपटातील गाण्यांवर खूप छान लिहून ठेवले आहे. चित्रपटाकडे चांगल्या लेखकाने वळू नये असा दंडक घातलेला होता किंवा तसे लिहिणाऱ्यांना नाक मुरडण्याची प्रथा होती. हे सगळे बाजूला ठेवून या माणसाने केलेल्या लेखनाला तोड नाही. वसंत साठे यांचे नाव या नामावलीमध्ये घ्यावेच लागते. भाऊ पाध्ये यांनी गुरुदत्त यांच्यावर लिहिलेले पुस्तक वाचावे. शब्द न शब्द कसा जपून वापरता येतो याचे ते उत्तम उदाहरण आहे. याच पुस्तकातील काही ओळींनी पुन्हा संपूर्ण भाऊ पाध्ये वाचण्याची इच्छा होईल. या देशाचे, या देशातील माणसाचे, त्यांच्या प्रवृत्तीचे, त्यांच्या मनाच्या कोतेपणाचे एक चित्र त्यांनी काही शब्दांच्या आधाराने रेखाटलेले आहे. होमसिक ब्रिगेड ही त्यांची कादंबरी असो किंवा त्यांचे अन्य लेखन, त्यातील माणसंसुद्धा अनुभवलेली, जवळून बघितलेली वाटतात. ती रंगवताना कोठेही कोरडेपणा वाटत नाही. लेखकात मुळातच ओलेपणा असावा लागतो. हा ओलेपणा ज्यांच्यात नाही त्यांचे लेखन शुष्क वाटते, नीरस वाटते. रोजच्या जीवनापेक्षा वेगळेच काहीतरी सांगणारे वाटते. ते सांगणेसुद्धा एका चौकटीत बसवलेले असते. त्याला चाकोरी पटलेली असते. मर्यादाही खूप असतात. मास आणि क्लास या दोन संघर्षात अडकून न पडलेल्या साहित्यिकाचे साहित्य हे आपल्याला अधिक काही सांगून जाते. त्याचा पोतच वेगळा असतो. त्यांची जातकुळी वेगळी असते आणि सांगणे हे बेंबीच्या देठापासूनच असते. केवळ लिहायचे म्हणून लिहायचे असे भाऊंनी केले नाही. काही मित्रांना भाऊ पाध्ये स्वतःच्या मालकीचे एक पात्र वाटे, पण भाऊ मुळातच तसा नव्हता. चंद्रकांत खोत यांच्याकडून भाऊविषयी बरेच काही ऐकल्यानंतर या माणसाजवळ जाण्याची इच्छा झाली. एका ठिकाणी भाऊंनी महात्मा गांधी, डॉक्टर राम मनोहर लोहिया आणि गुरुदत्त या तिघांना एका विषयाच्या संदर्भात समान पातळीवर आणून ठेवले आहे. हा देश फक्त तिघांनीच ओळखला होता.
इथल्या माणसाची त्यांना खरी ओळख पटली होती. या मातीतील माणसाची चिंता वाहणाऱ्यात या तिघांची मनं एकरूप झालेली होती असे भाऊ म्हणतो. कदाचित डॉ. लोहिया आणि महात्मा गांधी या दोघांची तुलना गुरुदत्तशी केलेली काहींना आवडेल, काहींना आवडणार नाही. खोलात जाऊन विचार केल्यावर मात्र ही तुलना किती रास्त आहे याची कल्पना येते. गुरुदत्त यांनी काढलेले चित्रपट, त्यांचे विषय, त्यांचे दिग्दर्शन या सगळ्यांना या मातीचा म्हणून एक वास होता. येथील माणसांच्या स्वभावाचे रसायन घेऊन सामाजिक अभिव्यक्तीच्या पातळीवर त्यांनी रंगवलेले नायक हे सर्वसामान्यांना जसे पेलवत तसे क्लासिक म्हणून जपणूक करणाऱ्या लोकांनाही ते मानवत. भाऊ पाध्ये यांनी हे सांगताना ज्या ज्या ओळी गुरुदत्त यांच्यावर लिहिलेल्या पुस्तकात आहेत त्या येथे उद्धृत केल्या आहेत. आपली माती दुष्काळीच आहे. माणुसकी आणि प्रज्ञा आपल्या देशात जवळपास उगवतच नाही. बी रोवले तर करपून जाते, कलम लावले तर ते मूळ धरत नाही आणि वृक्ष झाला तर तो सरपण फाट्यासाठी कापला जातो. इतकी चांगली माती असूनही ती दुष्काळीच का राहिली? ती पिकवणारी माणसं इथं असताना सुद्धा माती दुष्काळी राहते याची भाऊला खंत आहे. खतपाणी घालून देखील तंत्रविज्ञानावर पोसलेली जमीन दुष्काळी राहिली तर त्याचे मनुष्य जीवनावर होणारे परिणाम किती वेगळे असू शकतात यातील आशय भयसूचक आहे. ही भयसूचकता इतकी भयानक आहे की त्याकडे नजर रोखून बघण्याची क्षमता इथल्या मातीत नाही, इथल्या नेतृत्वात नाही. माती दुष्काळी आहे म्हणजे नेमके काय आहे? कोणत्याही क्षेत्रात बी पेरून माणसाच्या रूपाने फळ येण्यामध्ये ती तशी दुष्काळी नाही, तशी उगवण भरपूर आहे. ही देशासाठी, देशातील माणसांसाठी, माणुसकी टिकवण्यासाठी काहीच कामाची नाही. काँग्रेसचे गवत वारेमाप उगवावे तसे या देशात भ्रष्टाचाराची झाडे उगवतात, वाढतात. प्रज्ञेला येथे उगवूच दिले जात नाही. पेरलेले बी उगवण्यापूर्वीच त्याची विल्हेवाट कशा पद्धतीने लावता येईल हेच बघितले जाते. हे फक्त उगवण क्षमतेच्या संदर्भातच नाही, एकतर चांगले ते उपलब्ध होऊ न देता संपूर्ण नष्ट करून टाकण्यातच आनंद मानणारी माणसंच अधिक असतात. त्यांना विरोध कोण करणार? एखाद्या चांगल्या झाडावर चांगले कलम मूळ धरत नाही.
मूळ धरावे असे वाटतच नाही. मुळासकट उपटून टाकण्यात आनंद मानणारे असतात. चुकून माकून त्या कलमाचे झाड लागले तर त्या झाडाला त्याचा मूळ धर्म विसरायला लावणारे खाटीक परंपरेतील माणसंही आपणच असतो. बी याच्यासाठी लावायचे असते की त्या बियाचे खूप मोठ्या धान्यात रूपांतर व्हावे. झाड लावले असेल तर त्याचा वटवृक्ष व्हावा. त्या वटवृक्षाच्या सावलीत कुणीतरी बसावे, काही क्षण विसावा घ्या, लागलीच झोप तर झोप घ्यावी. वाऱ्याची झुळूक एक मंदसा स्पर्श करून जाते तेव्हा हलणाऱ्या फांद्यांची किमया वाटते, तेव्हा हलणाऱ्या झाडांची किमया पटते. पण ज्या देशात वाढलेल्या वृक्षाकडे उद्याचे सरपण म्हणून बघितले जाते तिथे बाकी सगळे क्षुल्लकच. हे फक्त झाडाच्या बाबतीतच घडते असे नाही, कलावंतांच्या बाबतीतही ते घडते. कर्तृत्ववान माणसाच्या नशिबी तेच येते. कोणतेही क्षेत्र असे नाही की तेथील माती धष्टपुष्ट काही देते. विशिष्टांचा बाजार भरवून देशच विकायला निघालेल्या करकमलांकडून नेहमी फुलांची मागणी होते. त्यांच्या गळ्यात फुलं पडतातही. नको त्याच्या गळ्यात पडून फुलांचा मूळ धर्म ज्या ठिकाणी विसरला जातो त्या त्या ठिकाणी भाऊ पाध्ये यांची लेखणी तजेलदार झालेली आहे. वासू नाका या कादंबरीवर संस्कृतीचे गोडवे गाणाऱ्यांनी झोड उठवली. त्यांना असे वाटले नाही की वासुनाकातील विदारक चित्र या देशातीलच आहे. हे चित्र आणि त्यातील माणसांचा विचार जर आपण केला नाही तर देशाला वासुनाकाचेच स्वरूप येईल. राजकारणातही तसेच घडत असल्याने शिक्षण क्षेत्रातही अशाच पद्धतीचे बी लावले जात असल्याने इथली माती दुष्काळीच वाटणे स्वाभाविक आहे. त्यातील गर्भित अर्थ भाऊ पाध्ये यांना अभिप्रेत आहे. निमित्त गुरुदत्तचे असले तरी त्याच्या आत्महत्येनंतर एक निमित्त म्हणून भाऊने केलेली ही विधानं आपल्या सामाजिक जीवनावरील मार्मिक भाष्य आहे. महावीर जोंधळे यांचा आशयघनता नावाचा हा ललित लेख येथे समाप्त.